नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही चर्मकार, मोची, ढोर समाजातील गटई कामगार असाल आणि तुमच्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर ही बातमी तुमचं आयुष्य बदलू शकते. महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागातर्फे सुरू करण्यात आलेली गटई कामगार स्टॉल योजना 2025 तुम्हाला 100% अनुदानावर पत्र्याचा स्टॉल देत आहे. राज्य शासनाने अनुसूचित जातीतील पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या कामगारांसाठी अत्यंत उपयुक्त अशी ही योजना सुरू केली आहे. गटई म्हणजे जो रस्त्यावर, फुटपाथवर किंवा बाजारात बूट चप्पल दुरुस्तीचा व्यवसाय करतो, याच कामगारांना व्यवसायासाठी हक्काचा स्टॉल मिळावा यासाठी गटई कामगार स्टॉल योजना 2025 ही राबवली जात आहे. मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्ट हे चर्मकार, मोची, ढोर समाजातील कामगारांना व्यवसायासाठी मदत करणं हे आहे. 100% अनुदानावर या ठिकाणी पत्र्याचा स्टॉल हा मिळणार आहे. मित्रांनो, ही योजना कार्यकारी संस्था समाज कल्याण महामंडळ पुणे अंतर्गत राबवली जाते. यासाठी अर्जाची अंतिम तारीख ही 15 जून 2025 अशी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता अटी आहेत. जाणून घेऊया कोण अर्ज करू शकतो त्याबद्दल सविस्तर माहिती. अर्जदार हा अनुसूचित जातीतील चर्मकार समाजाचा असणे गरजेचे आहे. वय हे 18 ते 50 वर्षांच्या दरम्यान असावे. महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न मर्यादा ही ग्रामीण भागासाठी 98,000 रुपये तर शहरी भागासाठी 1 लाख रुपये अशी आहे. व्यवसायाचे कौशल्य आणि अनुभव आवश्यक आहे. आधी कोणतेही सरकारी अनुदान घेतलेले नसावे. मित्रांनो, अर्ज करताना कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते बघूया. जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, रेशन कार्ड, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, स्टॉल उभारायच्या जागेचा पुरावा, गटई कामगार असल्याचा पुरावा. तुम्हाला अर्ज कसा करायचा हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. अर्जाचा नमुना आपल्या जिल्ह्यातील समाज कल्याण कार्यालयात निशुल्क उपलब्ध आहे. विहित नमुन्यात माहिती भरावी, जसे की नाव, पत्ता, मोबाईल नंबर, व्यवसाय, उत्पन्न इत्यादी. सर्व कागदपत्रांची झेरॉक्स जोडणे आवश्यक आहे. अर्जावर सही किंवा अंगठा आणि दिनांक लिहिणे गरजेचे आहे. अर्ज प्रत्यक्ष समाज कल्याण कार्यालयात सादर करावा. मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला नाव, वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव, मोबाईल नंबर, रेशन कार्ड क्रमांक, व्यवसायाचा तपशील, जागेची माहिती, उत्पन्नाची माहिती, आधी घेतलेली शासकीय मदत असल्यास ती देखील नमूद करायची आणि अर्जदाराची सही किंवा अंगठा इत्यादी माहिती तुम्हाला भरायची आहे. अर्ज प्रक्रिया ही सध्या सुरू आहे. अंतिम तारीख ही 15 जून 2025 आहे. अर्ज सादर करण्यासाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालय महाराष्ट्र या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. मित्रांनो, ही योजना म्हणजे तुमच्या व्यवसायाच्या स्वप्नांना बळ देणारी एक सुवर्ण संधी आहे.
पत्र्याचा स्टॉल म्हणजे तुम्हाला एक हक्काची जागा आणि सन्मान मिळण्याचं साधन. सरकारकडून 100% अनुदान मिळत असल्याने कोणतीही आर्थिक अडचण राहणार नाही. जर तुम्ही पात्र असाल तर उशीर करू नका. आजच समाज कल्याण कार्यालयात जाऊन अर्ज भरा आणि तुमचं भविष्य घडवा. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. किंवा तुमच्या ओळखीचे कोणी गटई कामगार असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. अर्ज, फॉर्म, सविस्तर माहिती आणि संपर्कासाठी तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण कार्यालयास अवश्य भेट द्या. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.